धनगर लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावर असणारा समाज. सध्या धनगर समाज द्विधा मनस्थितीत आहे. आहे ते राखायचं की आहे त्यावर पाणी सोडून नव्या गोष्टीसाठी लढा उभारायचा? होय, तुम्ही बरोबर ओळखलं. आपण चर्चा करतोय आरक्षण लढ्याच्या कात्रीत सापडलेल्या धनगर समाजाची. धनगर समाजाला एन टी सी म्हणजेच भटके विमुक्ताचं आरक्षण आहे. हे आरक्षण ओबीसी कोट्यातून मिळतं. दुसरीकडे आदिवासी प्रवर्गातून एस टी आरक्षण हवं ही धनगर समाजाची मागणी आहे. मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी सरकारला धडक्या देतोय. मराठा समाजाला आव्हान देण्याची ताकद धनगर समाजात आहे. ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी लढायचं की आदिवासी आरक्षणासाठी भांडायचं हा गुंता काही सुटता सुटत नाहीये. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जरांगे विरुद्ध हाके असं स्वरूप मराठा विरुद्ध ओबीसी वादानं घेतलंय. धनगर समाज हा ओबीसी आरक्षण बचावासाठी निर्णायक भूमिका बजावतोय. ओबीसी आरक्षण बचाव चेहरा म्हणून लक्ष्मण हाके पुढे आले. ते धनगर समाजातून येतात. राज्यात पहिल्यांदाच धनगर समाजाला ओबीसी चळवळीचं नेतृत्व मिळाले. धनगर प्लस राजकारणाचा पाया रचला जातोय. अशात मनोज जरांगेंनी धनगर आंदोलकांना कुरवाळायला सुरुवात केली आहे. त्यामुळं ओबीसींपासून धनगर समाजाने वेगळं व्हावं, एस टी आरक्षणाची लढाई लढावी यासाठी मराठा समाज साथ देईल अशी भूमिका जरांगे घेत आहेत. धनगर आणि मराठा समाजाने एकत्रित यावं ही भूमिका जरांगेंनी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये घेतली होती. त्यांनी चौंडी येथे दसरा मेळाव्यात सहभाग घेतला होता. याच मंचावर मराठा आणि धनगर एकत्रीकरणाची मांडणी झाली. माधव डावलून मराठा धनगर अशी मध मांडणी करण्याची भूमिका मांडण्यात आली. जरांगेंनी धनगर आरक्षणासाठी धनगर मंचावर जोरदार बॅटिंग केली होती. मात्र पुढं त्यांनी दोन ते तीन वेळा उपोषण करून उपोषण सोडली. लाखोंच्या सभा घेतल्या, त्या धनगर आरक्षणाचा मुद्दा आणला नाही. सरकार जरांगेंपुढं उपोषण सोडताना झुकलं होतं, तरी जरांगेंनी धनगर आरक्षणाबद्दल एकही शब्द काढला नसल्याचं धनगर समाजाचे नेते सांगतात. जरांगेंचा धनगर आरक्षणासाठी धनगर आणि वडार समाज एस टी आरक्षणासाठी मागणी करतोय. यासाठी बीडमध्ये दोन आंदोलक उपोषणाला बसलेत. काल मनोज जरांगे बीडमध्ये होते. त्यांनी तिथं शांतता रॅली घेतली. त्यापूर्वी ते उपोषण करताना भेटायला गेले. यावेळी त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. ते म्हणाले, धनगर बांधवांसाठी कोटीने मराठे एकत्र येतील. धनगर बांधव आणि मराठ्यांचं कधीच वैर नाही, ते कधीच नसावं. तुम्ही ज्यावेळी कमजोर समजता त्यावेळी मराठा गोरगरीब समाज एकत्र येणार, अशी ठोक भूमिका जरांगेंनी मांडली. लातूर असो, परभणी ते आता जालना, ठिकठिकाणी धनगर आंदोलक उपोषणासाठी बसलेत. त्या प्रत्येक ठिकाणी जरांगे भेट देत आहेत. धनगर समाजाने एस टी आरक्षणाची मागणी लावून धरावी म्हणजे ओबीसी आंदोलनातून समाज वेगळा होईल, ओबीसींचा मराठा समाजाला होणारा विरोध कमजोर होईल असं गणित यामागं असल्याची चर्चा आहे.
धनगर आरक्षण लढ्याचं नेतृत्वही जरांगे हाती घेऊ पाहतायत. यावर प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणालेत, मनोज जरांगे हा लांडगा आहे, तो धनगर समाजाच्या कळपात शिरून मेंढ्या फस्त करेल, त्यामुळे धनगर बांधवांनी मनोज जरांगे यांच्यापासून सावध राहावं, असा धोक्याचा इशारा लक्ष्मण हाकेंनी दिलाय. लातूरमध्ये जाऊन मनोज जरांगे यांनी धनगर आंदोलकांची भेट घेतल्याची माहिती मिळाली आणि राज्यात धनगर आणि मराठा एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या. माझी धनगर बांधवांना विनंती आहे की मनोज जरांगे हा लांडगा आहे, तो मेंढ्यांच्या कळपात जाऊन त्यांच्याशी दोस्ती करून काही दिवसांनी त्यांनाच फस्त करणारा लांडगा आहे, त्यामुळे वेळीच जागे व्हा. आता तो आपल्या धनगर समाजाला एस टी प्रवर्गात सहभागी करा ही मागणी पूर्ण करून देणार आहे का, असा सवाल हाके यांनी उपस्थित केलाय. एस टी आरक्षणासाठी धनगर समाजाची लढाई वेगळी असल्याचं हाके सांगतात. महाराष्ट्रामध्ये भटके विमुक्त हा प्रवर्ग ओबीसीतच कप्पे पाडून तयार करण्यात आलाय. केंद्रीय पातळीवर धनगर समाज हा ओबीसी मध्ये येतो, त्यामुळे मनोज जरांगेंच्या भूलथापांना धनगर समाजानं बळी पडू नये. आरक्षणाची अर्धवट माहिती घेऊन लढाई लढणारा जरांगे फक्त भूलथापा मारतोय, याच्या भूलथापांना बळी पडू नका. मी स्वतः आयोगावर काम केलंय, याची माहिती आहे म्हणून भूमिका मांडतोय, असं लक्ष्मण हाके यांनी निक्षून सांगितलंय. धनगर समाजाची एस टी प्रवर्गातील आरक्षणाची मागणी चार दशकांपासूनची आहे. या मागणीसाठी अनेक आंदोलनं झाली. mahadev jankar, gopichand padalkar ही धनगर आरक्षण लढ्यातील प्रमुख नावं. हे दोन्ही नेते आता भाजपसोबत आहेत. धनगर आरक्षणासाठी टोकाची भूमिका घेणं त्यांना विरोधात असताना जसं जमलं तसं सत्तेत असताना जमत नाहीये. ओबीसी आरक्षण बचाव लढ्यात दोन्ही नेत्यांनी पुढाकार घेतलाय. एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाज नेतृत्वाच्या शोधात आहे. अशा जरांगेंनी पुढाकार घेतलाय. हातचं ओबीसी आरक्षण सोडून एस टी आरक्षणाचा पाठलाग धनगर समाज करेल का? धनगर आंदोलकांना गळाला लावून जरांगे ओबीसींचा लढा कमजोर करतील का? याचं उत्तर येणारा काळच देऊ शकेल. या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.